नमस्कार मित्रांनो, हाय, कसे आहात तुम्ही सर्वे? I hope की तुम्ही सर्वे खूप छान आणि खूप मस्त असाल. मी पण मस्त आहे. आणि आणि काय काय विचार करताय? नाही नाही, काही नाही. मला प्रश्न करायचा तुम्हाला आज. घाबरलात? नाही नाही, घाबरायचं नाही. मला विचारायचं होतं की आज माझ्या यूट्यूब चॅनलला 2000+ सबस्क्रायबर झालेत. तर भरपूर मेहनत केल्यानंतर आज मी कुठे 2000+ सबस्क्रायबर साठवलेत आणि हे सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीमुळे सक्सेस झाले. सो गायस, माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव तर तुम्हाला माहिती आहे, Smart Handicap Varsha. मग ह्या स्मार्ट हँडिकॅप वर्षाच्या नेममधून तुम्हाला काही कळालं का? विचार करा. हो, बरोबर बोललात. Smart Handicap Varsha म्हणजे मी एक दिव्यांग व्यक्ती आहे, म्हणून लोकांना कळावं की मी दिव्यांग आहे, म्हणून माझ्या नावातच मी तो एक वर्ड्स टाकला. आणि हो, मी हे नाव ठेवायचं की नाही हेही तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. ओके गाईज, चला मग आता आपण पुढचा विषय करूया. हां, मी म्हणत होते मी दिव्यांग आहे. आता तुम्ही म्हणाल की आम्ही कसं ओळखायचं, आम्हाला तर तुम्ही नॉर्मल दिसता. नाही, तुम्ही कधी नोटीस केलं आहे का? मी माझे व्हिडिओज, जेही व्हिडिओज आतापर्यंत बनवलेत, समथिंग 1000+ व्हिडिओ बनवले. ह्या 1000+ व्हिडिओमध्ये मी नेहमी तुम्हाला बसून दिसणार. Yes, right. आणि आजही मी ब्लॉग बनवते, हे पहा, मी बसूनच बनवते, मी बसूनच बनवते व्हिडिओ. हे पहा, आजही मी व्हिडिओ बनवते, बसूनच बनवते. आता तुम्ही म्हणाल बसून आहे तर बसली असेल. नाही, आता मी तुम्हाला माझे पायसुद्धा दाखवते. मला थोडं अनकम्फर्टेबल वाटेल, पण it's okay. तुम्ही मला समजून घेणार असाल तर ठीक आहे, तुम्ही माझी फॅमिलीच आहात म्हणून मला काही हरकत नाही. सो गायस, हे बघा, हे बघा, मी मांडी घालून बसली आहे आणि हे माझे दोन्ही पाय. हे बघा, मी हँडिकॅप आहे. बघितलं? मला अजिबात उभं राहता येत नाही, मला चालता येत नाही. म्हणून मला असं वाटलं की काय करावं, काय करावं. आताच्या जनरेशनमध्ये सर्वच यूट्यूबवरती काम करतात आहे, फेसबुकवरती काम करते आहे, इंस्टाग्रामवरती प्रोग्रेस करत आहे. मला तेवढं नॉलेज तर नाही आहे, तरीही मी प्रयत्न करत आहे थोडं नवीन नवीन काहीतरी शिकण्याचा, काही नवीन व्हिडिओज बनवण्याचा. आणि तुमच्या आशीर्वादाने मी होऊ शकते, पुढे जाणार खूप. एक दिवस स्टार होणार मी, रील स्टार, हो ना?
सो तुम्ही मला असं सपोर्ट करत राहा आणि माझ्या व्हिडिओसला लाईक आणि शेअर करत राहा. आणि जेही कोणी माझे व्हिडिओज पाहते, जर माझ्या बोलण्यातून काही चुकलं असेल तर त्यांना माझ्याकडनं सॉरी, पण सबस्क्राईब करा. <laughs> ओके, आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, कारण मला ब्लॉग जास्त मोठा नाही बनवायचा आहे, आपला छोटाच बनवायचा आहे. म्हणून आपण नेक्स्ट वेळा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay guys, bye.